मित्राला राहण्यासाठी दिलेले घर बनावट नोटरी करून घरावर कब्जा केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत बाबू अण्णाप्पा कलादगी वय चौसष्ट, राहणार जानकीनगर, मारुती मंदिरा शेजारी, जुळे solapur यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून सोमवारी सुभावती मनोहरसिंग राजपूत, नितीन राजपूत, प्रकाश राजपूत यांच्यावर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी कलादगी हे महानगरपालिकामध्ये कामाला होते. त्यांनी त्यावेळी हुडको कॉलनी येथे घर महानगरपालिकाकडून विकत घेतले. हे घर सोडून ते दोन हजार एकोणीस मध्ये जानकीनगर येथे राहण्यास गेले. तेव्हा त्यांनी हुडको कॉलनी येथील घर आरोपी नितीन राजपूत याला राहण्यास दिले. तेव्हापासून तेथे मित्र व त्यांचे कुटुंबीय राहत होते. दरम्यान दोन हजार चोवीस मध्ये फिर्यादीच्या पत्नीने आरोपींना घर सोडण्यासाठी सांगितल्यानंतर आरोपींनी दोन हजार सहा मध्येच हे घर नोटरीद्वारे खरेदी केल्याचे सांगितले. ही नोटरी बनावट असल्याबाबत व आरोपींनी त्या घरावर कब्जा केल्याबाबत फिर्याद दिली आहे. घटनेचा तपास पोलीस सब इन्स्पेक्टर बनकर हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.